आधी हा पापड बघा किती खुसखुशीत तयार झालेला आहे. नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण उन्हाळा विशेष साबुदाणा बटाट्याचे पापड बनवणार आहोत. 2 फ्लेवरमध्ये आपण हे पापड बनवले आहेत. त्याचबरोबर बिलकुल तेल किंवा लाटण्याची आवश्यकता पडत नाही. सावलीमध्ये सुद्धा हे पापड छान सुकतात. तर मी हे सावलीमध्ये घरामध्येच फॅनखाली सुकवून घेतले आहे आणि एवढ्या मिश्रणामध्ये आपले साधारण 70 ते 75 पापड तयार होतात. कमी जास्त थोडेफार होऊ शकतात. त्याचबरोबर वर्ष 2 वर्ष जरी हे पापड ठेवले तरीही बिलकुल खराब होत नाही. खूप साऱ्या टिप्स शेअर केलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर साबुदाणा बटाट्याचे पापड बनवण्यासाठी साबुदाणा मी इथे वजनी पाव किलो घेतलेला आहे. हा एखाद्या भांड्याने आपल्याला मोजून घ्यायचा आहे. आता आपण हा स्वच्छ धुवून घेऊयात. एका मोठ्या बाउलमध्ये काढायचा आणि स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. साबुदाणे धुतले गेले की आता आपल्याला यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. तर ज्या भांड्याने आपण साबुदाणे मोजून घेतले आहेत त्याच भांड्याने 2 भांडी आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर चांगलं उकळतं पाणी आपल्याला यासाठी वापरायचं आहे. यामुळे हा साबुदाणा भिजतो पण छान आणि छान खुसखुशीत आपले यामुळे पापड तयार होतं, कारण यामधला कच्चापणा पूर्ण निघून जातो. गरम पाणी टाकलं की 2 ते 3 तासासाठी पाण्यामध्ये हा भिजवत ठेवायचा आहे किंवा तुम्ही रात्रीसुद्धा साबुदाणे भिजत ठेवले तरीही चालेल. आता मी इथे 4 मोठ्या आकाराचे बटाटे घेतले आहे. वजनी म्हणाल तर अर्धा किलो बटाटे घेतले आहे. तर पाव किलो साबुदाण्यासाठी आपल्याला अर्धा किलो बटाटे वापरायचे आहे. कुकरमध्ये ठेवायचे. 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून कुकरचं झाकण लावून मीडियम फ्लेमवर याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. 3 शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा आणि रूम टेम्परेचरवर कुकर आला की बटाटे काढून घ्यायचे आहे. तर इथे बटाटे मी काढून घेतले आहे कुकरमधून आणि गार झाले की याची साल काढून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्हाला निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बटाटे सोलून तर चांगलं पटॅटो मॅशरने आपल्याला मॅश करून घ्यायचे आहे किंवा अगदी बारीक तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचे आहे. एक 3 तासानंतर या ठिकाणी साबुदाणेसुद्धा अगदी मस्त मऊसूत असा भिजलेला आहे. आता हा आपण मिक्सरवर फिरवून घेणार आहोत. तर मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये थोड्या थोड्या बॅचेसमध्ये आपल्याला हा साबुदाणा फिरवून घ्यायचा आहे. साबुदाणा टाकला की त्यामध्ये थोडासा बटाटा पण उकडवलेला टाकायचा आणि मिक्सरवर फिरवायचा आहे. मिक्सरवर फिरवत असताना यामध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे अगदी बारीक फाईन याची पेस्ट तयार होते. तर अजिबात बटाट्याचे तुकडे किंवा साबुदाण्याचे चंक्स आपल्याला यामध्ये राहू द्यायचे नाही आहे. अगदी पेस्ट बारीकच करायची आहे, हे लक्षात असू द्या. तर हे बघा, मी असं थोडं थोडं करत गरम पाणी टाकून मिक्सरवर याची फाईन पेस्ट तयार करून घेतली आहे.
आपण हे 2 फ्लेवरमध्ये बनवणार आहोत. तर इथे सर्व मी पेस्ट तयार करून घेतली आहे. तर हे मला जरा अजून घट्ट वाटतंय, त्यामुळे मी यामध्ये गरम पाणी टाकून घेतलं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घेणार आहे. तर हे मिश्रण खूप घट्टही ठेवू नका आणि खूप पातळही करू नका. आता यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या मी अशा सरबरीत मिक्सरवर फिरवून त्या टाकल्या आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे. मिश्रण तुम्हाला घट्ट वाटत असेल तर तुम्ही या स्टेजला यामध्ये थोडं गरम पाणी टाकलं तरीही चालेल. तर मिश्रण कितपत घट्ट असावं तर असं आहे बघा, ताटावर थोडं टाकून बघायचं आणि याला पसरवायचं. अगदी छान आपला हा पापड पसरवला जातोय आणि असं ताट थोडं तिरपं केलं की अगदीच ते मिश्रण खाली येत नाही आहे, इतपत ते घट्ट असलं पाहिजे. आता एका प्लास्टिकच्या पेपरवर मी हे एक एक पळी इतकं मिश्रण टाकून याला असं पसरवून घेणार आहे. तुम्हाला कितपत छोटे मोठे पापड करायचे त्यानुसार तुम्ही हे करू शकतात. तर पहिली बॅच आपली इथे रेडी झाली आहे. आता राहिलेल्या अर्ध्या मिश्रणामध्ये मी काही मसाले टाकले आहेत. तर मी 1 चमचा जिरे, 1 चमचा रेड चिली फ्लेक्स टाकले आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे. तुम्ही उपवासाला हे मसाले खात नसाल तर स्किप केले तरीही चालेल, पण खूप छान लागतात, एकदा करून बघा थोडेसे. आता ह्या स्टेजला तुम्हाला मिश्रण थोडं घट्ट वाटलं गार झाल्यावर की अजून तुम्ही पाणी वाढवू शकतात. एकूण म्हणाल तर सुरुवातीपासून तर आत्तापर्यंत मी 4 भांडी पाणी यामध्ये वापरलेलं आहे. पाणी थोडंफार कमी जास्त लागू शकतं. मिश्रण छान मिक्स करायचं आणि याचे पापड तयार करायचे आहे. आणि मी हे घरामध्ये फॅनखाली 4 दिवस चांगले सुकवून घेतले आहे. एखाद दिवसासाठी तुम्ही उन्हामध्ये हे सुकवून घेतले की वर्ष 2 वर्ष अजिबात खराब होत नाही. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे उपवासाचे पापड करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा.